कधी घरात शांतता हरवते, कधी मनावर ओझं येतं आणि देवाची कृपा मिळत नाही असं वाटतं, तर आजचा हा अध्याय तुमची ती शांतता परत आणणार आहे. गोरक्षनाथ, कानिफनाथ आणि मच्छिंद्रनाथांच्या या पवित्र चरित्राचे श्रवण घरातील संघर्ष थांबवून घरात परमशांती आणू शकतो. आजचा अध्याय पंधरावा तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. या अध्यायाचे श्रवण मनातील नकारात्मकतेचा नाश करते. घरातील छोटे मोठे वाद, तणाव आणि कलह शांत होतात. मनात सात्विकता, शांतता आणि धैर्य निर्माण होते. नाथांची कृपा होते आणि अडचणीचे ओझे हलके होते. वृद्ध, व्यस्त आणि शारीरिक अडचण असलेल्या लोकांसाठी हा अध्याय जीवनदायी ठरतो. श्रवण भक्तीमुळे घरात परमशांतीचे तरंग निर्माण होतात. चला तर मग परमहंस नाथांच्या कृपेचा वर्षाव होण्यासाठी आपण सुरू करूया नवनाथ ग्रंथातील पवित्र अध्याय पंधरावा. अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगत्पालका, मुनिमानस चकोर मृगांका, कृपाबुंदांतया पूर्ण शशांका, ग्रंथादरी येई का मागील अध्यायी कथन तुवा वदविले कृपा करून. गर्त कुपिंग अग्निनंदन गोपीचंदे घातला घातला परी कैसा लाग, की कोठे नाही मूसमाग, जैसा शंकर गेल्या माग, फसवूनी त्यासी वरियेले. असो पुढे आता श्रोती श्रवण करावी रसाळ वृक्ती, सिंहावलोकनी घेऊनी गती, मागील कथा विलोका, बद्रिकाश्रमी पूर्ण तपासी, गोरक्षा कानिफा जान्हवीती रासी. तप आचरिता द्वादश वर्षी उद्यापन उरकिले, परियाचे त्यासी नाही ठाऊक, काळया भुवनी उभय अर्क, संगोपित कामांतक, परिमाहित नाही अन्योन्या, पुढील भविष्योत्तर जाणून गुप्त ठेविले ओळखून. या परितप झालिया पूर्ण उभयताही बोळविले. कानिफा निघाला उत्तर देशी, महातपितो गोरक्ष शेखी, उत्तर पूर्ण मध्य कोणासी संचार करीत चालिला. प्रयाग गया काशी करून, श्री गुरु ते शोधी गजकर्ण नंदन. या परिपूर्ण दक्षिण कोण गोरक्ष शोधी मच्छिंद्रा, शोधित परितो कैसा की जलाविन विभक्त मासा, की बाळ मातेचे वसवसा, सदोदित हृदयात नावडे त्याते अन्न पाणी, नावडे निद्रा सुखासनी, सदा भवंते भाविक मनी, उद्वेग चक्री पडियेला. श्री गुरु आठवणी चित्तात भ्रमण करीतसे पिशाचवत, सांडी श्वास आणून हेत, नाथ हे नाथ म्हणून वारंवार हंबरडे फोडीत, म्हणे कधी भेटती गुरुनाथ, प्राण डोळा उरला किंचित, पाय आता दाखवी, ऐसी प्रेमे होतसे वृष्टी, आपुल्या पुसे वागवटी, म्हणे पाहिला असेल मच्छिंद्र जेठी, कोणीतरी सांगा हो, ऐसे बहुता बहु ऐसे बहुधा बहुता पुसून नाना क्षेत्री करी गमन. तो भ्रमत गौड देशा कारण हेळा पट्टणी पातला. तपे मांस भक्षिले समग्र अतिसूक्ष्म जर्जर शरीर. त्यावरी श्री गुरु वियोग चिंताशर हाडी टोले मारितसे. जेथे बैसे तेथे वसे नीरबिंदू वाहती नेत्रास. कार्याकारण कोण्या क्षेत्रास भिक्षा मागू जातसे. तो हेळा पट्टण नागरा झारी येऊनी बैसला क्षणभरी. तो द्वारपाळ ग्रामद्वारी बैसले होते काहीसे. त्यांनी पाहुनी गोरक्षनाथ आदेश म्हणून त्या ते नमित. परी गोरक्ष तया द्वारपाळा पुसत मच्छिंद्रनाथ आहे की तव ते म्हणते आमचे गावी मच्छिंद्र नामे कोण गोसावी. महाराजा आलाची नाही काय सांगावी सुख व्यक्ती. परिनाथा एक तापसी आला होता या गावासी. नाम जालिंदर या जगासी मिरवीत होता महाराजा. काय सांगावी तयाची नीती लोकांसी वाटे जैसा गभस्ती. तो तृष्ण भारा वाहता माती अधर आम्ही पाहतसो. गोरक्ष म्हणे काय कारण मस्तकी वाहतसे तृण. एरी म्हणे तो काननातून गोधनाकरिता आणितसे. गोरक्ष म्हणे गोधन कोणाचे एरी म्हणते ते गावींचे. परी निस्पृह वृत्ती गोधनाचे पालन करी महाराजा. गोरक्ष म्हणे किती दिवस राहिला होता या वस्तीस. राहुनी लोप कवन ठायास झाला पुढे तो सांगा. एरी म्हणे ती योगद्रुमा एक संवत्सर राहिला या ग्रामा. पुढे गेला कोठे ते आम्हा माहीत नाही महाराजा. या उपरी गोरक्षनाथ दिवस किती लोटले पाहत. एरी म्हणे दश आजपर्यंत लोटले संवत्सर महाराजा. ऐसी कोणी तयांची वाणी. गोरक्ष विचारी आपुले मनी तरी का माझा स्वामी नाम पालटुनी जगा माझी विचारला. मी सांडूनी पूर्ण तपास लागावया करीत येईन धावत. म्हणून पालटिले स्वप्ना म्हणून पालटिले स्वनामास गावा माझी मिरवला. ऐसी कल्पना आणुनी मनी अश्रुधारा वाहती नैनी. म्हणे महाराजा गेलासी सोडूनी मज पाडसा कैसारे. टाकुनी निर्माण काननात कोठे गेला माझा नाथ. मी अर्भक अज्ञान बाळक बहुत मोकलिले कैसे मज. हे नाथ तू सकळमय सर्वस्वी बाप माय. तुझवीन माते कोणाश्रय तिन्ही लोकी दिसेना. आहा मज पाडसाची एरणी चरू गेली कोणे राणी. माझे स्मरण सकळ सांडोनी कैसी गुंतली तिकडेची. पा आहा मग वत्साची प्रेम माऊली कोण राणी चरू गेली. परी माझे स्मरण विसरली कैसी गुंतली तिकडेची. आहा माझी मोहाची माय करू गेली अंतराय. मज ते विसरून सदहृदय कैसी गुंतली तिकडेची. ऐसे बोलिनी विलाप करीत ऊर्ध्व हंबरडा मारून धावत पोट कवळून श्वास सोडित. आहा नाथ म्हणून मग ते कनवाळू द्वारपाळ म्हणती नाथा न करी तळमळ, तुम्हा माय लेकरांचा मेळ ईश्वरकडे करील पुढारा. ऐसे वदती ते वाणी गावात धाडिला भिक्षे लागुनी. मग तो गोरक्ष सदनो सदनी अलक्ष गाजवीत जातसे. परी जालिंदर होता ज्या ठाई, तेथे सहज आला भिक्षेस पाही. तै एकट एक सदन साई पाहुनी अलक म्हणतसे. तो सवाल ऐकून जालिंदरनाथ आदेश म्हणत मही आत. तो आदेश गोरक्षाप्रत सर्व न झाले तातडी. मग ते आदेश वंदुनी पुढती म्हणे कोठे आहात महाराज यती. एरू म्हणे महिरगती विराजलोसे महाराजा. गोरक्ष म्हणे कवण नामी मिरविता हात नाथा स्वामी. एरी म्हणी मनोधर्मी नाथ जालिंदर म्हणतात. परी महाराजा योगद्रुमा कवण नाम मिरवितसे तुम्हा. आणि वरद हस्तप्रसाद उगमा गुरु कोण तुमचा हो. गोरक्ष म्हणे मच्छिंद्र जती वरप्रसाद गुरुमूर्ती. आणि गोरक्ष नाम देहाप्रती जगा माझे मिरवले. परी महाराजा एके युक्त तुम्ही सेविली महिरगती. जगी प्रवेष्टुनी पापमती भंगित झाली लोकांची. ऐसी एकुनी तयाची वार्ता जालिंदर सांगे झाली कथा. ती एकताची गोरक्षनाथा कोपानळ पेटला. म्हणे महाराजा आज्ञा करावी क्षणेच घालीन पालती मही. तव त्या रूपाची प्रौढी काही भस्म करीत क्षणात. जैसा अग्नी पेटवला सदनात तेने तृणतंतूचे कोण गणित. तन्याये येथील नृपनाथ भस्म करीन महाराजा. आहा ऐसी गुरुमूर्ती देवा दानवा वरद अति. ऐसा स्वामीसी घालूनी गर्ती राज्य कैसा करीतो जी. तरी ताची आज्ञाप्रमाण लागू नेदी एक क्षण. मग जालिंदर बोले वचन ऐसे नोहे महाराजा या कार्याचे पुढे कार्य. नातरी हृदयी विचारून पाहे Nath Panth येणे दुनावे हेचे भविष्य असे पहा. तरी आता क्षमा करून पुढे महाराजा करी गमन. परी हे ऐसे वर्तमान बोलू नका जगासी. तुम्ही हिंडता सहज महिसी मम सूत कानिपा भेटता तुम्हासी. श्रुत करावे कृत्य त्यासी वृत्तांत येथीचा सकळीच. मग तो युक्ती प्रयुक्ती करुनी संपादुनी रायासी कल्याण माते काढील गर्तेतून वाढवील तो Nath Panth. ऐसे सांगुनी गोरक्षनाथ आदेश म्हणू बोळवीत. आणि गोरक्ष एकूणी शांत होऊन आदेश म्हणतसे. मग आदेश शब्देची गमन करून निघाला गोरक्षनंदन. आहारापुरते मिळवून अन्न उपहारा संपादी. मग शिंगी शैली करुनी ग्रहण करता झाला मार्गी गमन. तो जगन्नाथ प्राचीन स्थान तेथे जाऊन पोहोचला. एरीकडे कानिफनाथ गावोगावी भ्रमण करीत परिजा गावी जाय तेथे जया लागी बोधितसे. कानिफा मुखाची बोधस्थिती एकोनी परम जन मानवती सलील प्रेम दाटूनी चित्ती अनुग्रह घेती तयाचा. मग त्या गावात एक एक दोन सच्चिष्य निघती विरक्तमान प्रपंच राहणी लात मारून नातासवे चालती. ऐसे एक दोन पाच सात दहा विसांचा मेळा जमत होता होता सप्तशत दाटले शिष्य समागमे. पूर्वदेशी करता गमन तो स्त्री राज्य दोष सघन तयाच्या सीमेपर्यंत जाऊन उलट पाहती माघारा. स्त्री राज्यात पुरुष कोणी नाही हे विख्यात जनश्रुत करणी म्हणून शिष्यमंडळ दणाणोनी परतोनी पाहती माघारी. ठाई ठाई करती विचार म्हणती स्त्री राज्य देव तीव्र तेथे प्रवेश करता नर वाचत नाही सहसाई. ऐसा देश कठीण असून स्वामी करती तयात गमन तरी अग्निकुंडी सकळा नेऊनी पूर्णाहुती इच्छितसे. जरी सेविल्या हला हला ते मग कोण पुरुष जगेल ते ते जेवी तीव्र अग्नीत शिरता ते ते आहाळेना कैसे म्हणावी. सदनी प्रेरिला वैश्वानर सदन झाले खदिरांगार तया माझी निघता नर वाचेल कैसा सहसा तो. की पतंग घेता दीपाची भेटी त्याची रीती येथे गोष्टी दिसून येती परिशेवटी मृत्यू आम्हा दिसतसे. ऐसे होता निश्चय वचन कोणी म्हणती करा पलायन जीवित्व वाचल्या साधन घडून येईल महाराजा. एक म्हणती ऐसे करावे सदृढ धरावे गुरुचे पाय मग जीवित्वाचे भय काय जातसे तरी जाऊ द्या. काय वाचा तनुमन धन प्रथम त्यासी केले अर्पण मग या जीवित्वाची आस्था धरून व्रता लागी का भंगावे. एक म्हणती लागले वेड कैचे व्रत पडी पाड जीवित्व हरल्या व्रत कोड कोणी दृष्टी पाहिले तरी हा अर्थ सांडून धन या स्वामी लागून चुकवून गृहस्थांचे पलायन करुणी जीवित वाचवा. या स्वामीसी लागले वेड सादर मृत्यू झांपड जया ठाई पडेल धाड चालूनी जातो त्या ठाई. ऐसे तुम्हासी सत्य भासेल तरी हे मानून घ्यावे बोल जीवित्वाची आस्था असेल तरी बोल फोल न मानावे. ऐसे ठाई ठाई ताटी बैसुनी करीती बोल चावटी परी हा अर्थ सकळ पोटी कानिफा ते समजला. मनात म्हणे भ्याले सकळ हीन बुद्धी अतिदुर्बळ परी या पुला प्रताप सांगता तुंबळ सत्य वाटणार नाही असी. मग करी कवळूनी भस्माची मुठी स्पर्शास्त्र प्रयोग पोटी जल्पुनी प्रेरी मही पोटी तिन्ही दिशा लक्षुनी. पुढील मात्र मार्ग ठेवूनी मोकळा दिशाबंधन केल्या सकळा केल्या परी ऐशा बळा देवदानवा आतुळेना. केले अर्थ द्व्यर्थ पर शिष्य पळूनी नाही जाणार आणि मारुतीचाही भुभुकार पोचू नये त्या ठाया. ऐसे स्पर्शास्त्र पृष्टी रचुनी शांत बैसला जेटी मग शिष्या पाचारून शेवटी पुसता झाला तयासी. लहान मोठे मिळवूनी समुदायासी बैसवूनी म्हणे आम्हा लागी जाणे स्त्री राज्यात आहे की परी तो देश कठीण वाचत नाहीत पुरुषरत्न हनुमंत भुभुक्कारे करून प्राणहानी होतसे. पुढे देश बहुत कठीण परी आम्हा लागी आहे जाणे, तया देशीचे तीर्थ करून येऊ ऐसे वाटतसे. आमचा विश्वास गुरुपायी जरी असेल भवप्रवाही, तरी देशाची लंघुनी मही पुन्हा येऊ माघारे. ना तरी सुखे जावो प्राण, परी मनाची धाव घेई पूर्ण, तरी तुमचा विचार कवण तो मज प्रती दर्शवावा. जे निसीम गुरुच्या असती भक्ती, तीही धरावी माझी संगती, ना तरी जीव लोभ असेल चित्ती, तीही जावे माघारी. ऐसे सांगुनी बोलावित, म्हणे देखिली बुद्धी करा येत. मग निस्सीम भक्तीचे किंचित तया ठाई राहिले. सात शतात सात जाण ठाई उरले स्थान धरून, वरकंड कंबर वस्ती करून कल्पिल्या मार्गी चालिले. मनात मानिती सुखवसा, म्हणती तस्कर बुद्धीचा ठसा, पळून जाता काजळी लेशा, मूर्खत्व येते आपणासी. तरी फार बरवे झाले स्वामीने अंतर ओळखिले, उजळणी बोळविले कीर्ती महात्म्य रक्षुनी. ऐसा चित्ती सुखवसा मानून आले पंथी करीती गमन, एक कोस गेले धावून सीमेपर्यंत ग्रामाच्या. परिस्पर्शास्त्र सीमा लक्षुनी बैसले होते मही वेष्टून, तेने येताच धरिले कवळून, महिसी दृढ केले ते. पद झाले मही व्यक्त, मागे पुढे ठेवाया नसे शक्त, जैसे सावज गुंतल्या चिखलात बळ काही चालेना, असो झाले मही व्यक्ती. म्हणून हस्ते काढू जात, तो हस्त झाले मही लिप्त, मग सकळ ओणवे झाले. एरीकडे कानिफनाथ त्या साता ते बोलवून घेत, जवळ बैसूनी सकळ वृत्तांत निवेदिला तयांचा. तुम्ही करावे आता ऐसे, शीघ्र जाऊनी त्या महिस पाषाण करी उचलोनी विशेष तयांच्या पृष्ठी स्थापावे. मग विभक्तास्त्र विभूती चर्चुनी तयांच्या भाळाप्रती मागुनी पाठविले साती समाचार तयांच्या. ते तव श्री गुरूंची आज्ञे करून पाहत चालिले सीमास्थान, तरी ते सर्वही ओणवे होऊन ठाई ठाई खुंटले. सातांसी पाहुणे अवघ्या मूर्ती परमचित्ती लज्जित होती, अधोवदन करुनी पाहती, परी न देती उत्तर. हे जाऊनी बोलती त्यास ते कैसे सोडूनी गुरु ते, जीवित्व लोभ धरुनी मनाते मार्ग केला पुढारा. परी ईश्वराची अगाध करणी सकळ पडला मही खिळुनी, ऐसी या रीती कोण तरुणी गेला आहे सांगपा. मग हस्ते सकळ पाषाण पृष्ठी ठेविती बळे करून, स्पर्श होताची जाती चिकटून अंग हलविता पडेना. मग परमाक्रंदती चुकलो चुकलो ऐसे म्हणती, आता क्षमा करुनी चित्ती सोडवावे आम्हा ते. एरू म्हणती खुशाल असा जीवित्वाचा धरुनी भरवसा, स्वामी पाहुनी आली या देशा सोडवून नेऊ तुम्हासी. गुरु करिता हा कशाला संकट पडता काढिता पळा, परी ज्याची क्रिया त्याची त्याला फलद्रूप होत असे. आता स्वस्थ असा चित्ती आम्ही जातो स्त्री देशाप्रती, देवे वाचूनी आलिया अंती सोडवून नेऊ तुम्हा ते. ऐसे सकळा करुणी भाषण, सकळा पृष्ठी देऊनी पाषाण, परत ते झाले गुरु आज्ञे करून परिते पाहुनी आरंबळती म्हणती गुरुमाये हुन माय होऊन या सदहृदय आम्हासही सवे न्यावे स्त्री राज्या माझारी. आमची सकळ गेली भ्रांती आणि गुरुची समजली प्रतापशक्ती. आता सकळ नासुनी दुर्मती विश्वासाते टेकलो. ऐसे करिता विनवणी ती ऐकली सात जणी. मग म्हणती श्री गुरु ते सांगुनी सुटका करू तुमची. ऐसे बोलुनी सकळा कारण पुन्हा आले परतून. म्हणती महाराजा दैन्यवान शिष्य कटक मिरवले त्यांची नासली सकळ भ्रांती. पृष्ठी पाषाण घेऊनी आरंबळती तरी आता कृपा ओसंडोनी चित्ती मुक्त करा सर्वांते. आता येथून गेली या प्राण सोडणार नाही आपले चरण. सर्वही स्थित मती धरून चरणावरी लोटतील नाना युक्ती करून करतील श्री गुरूंचे समाधान. हे शिष्यांचे एकूण वचन नाथ चित्ती तोषला. मग विभक्तास्त्र मंत्र होटी जल्पून योजिली भस्मचिमुटी ओपोनी शिष्या कर संपोटी म्हणे चर्चून यावे तयाते. मग एक शिष्य जाऊन तेथे भाळी चर्चून भस्मचिमुटाते चर्चिता झाले सकळ मुक्त. साता उणे सातशे ऐसे मुक्त झाले सकळ जनी. येऊन लागले गुरुचे चरणी. नाथ तया लागे पाहुनी आहा आहा म्हणत असे. अहो ऐसे बोलुनी वचन तेथून टाळिता मग मुक्काम स्त्री देशाचे सीमेवरी जाऊन वस्ती लागे विराजती. येथे दिन लोटल्या झाली रात्री तो चमत्कार वर्तला ते शिती भुभुक्कार द्यावया मारुती सेतुहुनी चालिला. तो मार्गी येता अस्त्र सबळ वेष्टीत झाले पदकमळ. परी तो वज्र शरीरी तुंबळ आज्ञा लागी मानिना. एरू चित्ता माझे विचार करीत हे स्पर्शास्त्र आहे निश्चित तरी येथी कोणी प्रतापवंत आला आहे निश्चय. ऐसे विचार करून येता झाला सीमेप्रती तो कटक पाहुनी नाथपंथी मनात विचार करीत असे की म्या यज्ञ करुनी बहुत येथे पाठवला मच्छिंद्रनाथ परी कटक गेलिया तेथ बोधितील तयांसी. मग बोधे होऊन या स्वार स्वदेशी येईल मच्छिंद्र. मग मैनाकिनी मुखचंद्र दुःख सागरी उतरेल. तरी येथेची याते निर्बळ करून मागे लावावे परतून. मग अति भीम रूप धरून भुभुक्कार करीतसे. गाजवी पुच्छाचा फडत्कार भयंकर रूपी अतितीव्र ते पाहुनिया कटक भार समग्र स्वामी आड दडताती. म्हणती महाराजा प्रळय काळ प्रथम उदेला महाबळ आता भक्षील कटक सकळ उपाय काही योजावा. एरू म्हणे नाही भय उगेच पहा धरुनी धैर्य याने तुमचे करावे काय अचळपणी असारे. मग करी घेऊनी भस्मचिमुटी वज्रास्त्र परम बोले होटी तो प्रयोग सिद्ध होता दाटी भस्मचिमुटी फेकेली. मग ते वज्रास्त्र परम कठीण माथा मिरवले भूषण गगन एरीकडे वायुनंदन निजदृष्टी पाहतसे. मग मोठे मोठे उचलून पर्वत फेकिता झाला गगनपंत. ते गिरी आदळता वज्रास्त्र चूर्ण होई ती क्षणात्रे. ते पाहुनी अंजनी सुत प्रेरिता झाला मुष्टिघात. तेने वज्र झाले भंगित निचेष्टित मही पडले. ऐसे होता प्रकरण दृष्टी पाहे कर्णनंदन. मग कळिकास्त्र जल्पून भस्माची मोठी सोडितसे. यावरी सवेची आग्न्यस्त्र सोडिता झाला प्रयोग मंत्र. त्यावरी सवेची वासवास्त्र वरी वायस्त्र प्रेरिले. मग तो वायस्त्र प्रयोग होता द्विमर्धुनी दाटला सविता. मग महापर्वत असती स्थूलता भस्म होती तयाने. तो अंजनी सुता सकट तो अति तीव्र करी नेट. या उपरी काय उद्धट विक्रळारूपी प्रगटला. की वृत्तांत जैसा मुख पसरून ग्रासू पाहे सकळ जन. त्या ते साह्य परिपूर्ण वासव शक्ती मिरविली. जैसा यमा मागे दम प्रगट होय हरू प्राण. ऐसे उभयास्त्र तरुण कडकडा करीतसे. जैसे खग मेघडंबरी चमका मारिती चपळेवरी. उदेली भक्ती तदनुपरी प्रणय तरणी मिरवल्या. त्यात अग्न्यस्त्राचा तापथोर त्यावरी सही साह्याते वातास्त्र. मग मारुती देह होऊनी जर्जर शरणरक्षणार्थ काही दिसेना. वासवानी काळिकास्त्र मागे पुढे होऊनी पवित्र. प्रहार भेदाया पाहती स्वतंत्र. परिवायुपुत्र चपळतो देई अन्न अस्त्राते दोन हात. ओढिता झाला चपळवंत तरी देही अस्त्र चपळ बहुत हस्तयुक्त होऊन देत. यावरी अग्न्यस्त्राकारण पुच्छी योजी वायुनंदन. या परी वातास्त्राकारण स्तुती विनवोनी आराधिले. म्हणे महाराजा प्रळयवंत प्रविष्ट करा अग्न्यस्त्रात्र तरी तुझा आहे सुत लोका माझे मिरवितसे. परिगृहीचा पाहुनी अनर्थ कोणता पाहुनी तुष्टला तात. ऐसे या प्रकरणी हृदयात निवारिजे महाराजा. ऐसे उत्तरे एकोणी सावधान. मग बोलवी वायुनंदन ते वातास्त्र झाले क्षीण महाप्रतापे आच्छादी. ते पाहुनी कानिफनाथ मोहनास्त्र प्रेरून या त्वरित. ते गुप्तास्त्र हृदयात जाऊन आत संचरले. संचरले तरी वज्रशरीर लागन धरी मोहनास्त्र. परी काहीसा भ्रांत वायुकुमार निजदेही दाटला. तरी तैसाची भ्रांती माझारी अग्न्यस्त्र पुच्छे धरी. महाबळे समुद्रतीरी भिरकावून दिधले. परी अग्न्यस्त्रे महासबळ काढू लागले समुद्र जळ. जळचरा ओढवला प्रलय काळ. तेने समुद्र गजबजिला. मग तो येऊनी मूर्तिमंत निजदृष्टीने जव पाहत. तो कानिफा आणि वायुसुत युद्धालागी मिरवले. परितयासी ओढवला प्रलयकाळ अग्न्यस्त्राचे करी शीतळ. मग जलद आणोनी सकळ अग्न्यस्त्री स्थापिले. तेने अग्न्यस्त्र झाले शांत. एरीकडे वायुसुत मोहन प्रकरणी प्रविष्ट चित्त.
परिपुच्छी पर्वत उचलिला, पर्वत उचलावयाचे संधी, फाकली होती तिकडे बुद्धी आणि स्थावर मोह अस्त्रे शुद्धी, भ्रम पडला होताची. त्या संधीत दोन्हीकडून पाठी पाठी अस्त्रे दोन, एकदाची भेदिली प्रहार करून, सबळ बळे करुनिया. जैसी मेषाची मूर्धनी झुंजता एक होय मेळणी, तेसी पृष्ठी हृदय लक्षुनी भेदती झाली ती अस्त्रे. कालिका आणि वासवशक्ती भेदतांची मूर्छित झाली व्यक्ती, तेने उलंढुली महीवरती वातसुत पेडियेला. ते पाहुनी अनिळ राज हृदी उजळले मोहबीज, मग प्रत्यक्ष होऊनी तेजपुंज तयापासी पातला. परितो अंजनीचा बाळ वज्रशरीरी ब्रह्मांड बळ, पुच्छ सावरोनी उतावेळ युद्ध मिसळू पाहत असे. मग श्रीवाते धरुणी हात म्हणे ऐक मदवचन सत्य, हे सबळ पाणी आहेत नाथ, रळिया ते करू नको. पूर्वी पाहे मच्छिंद्रनाथ तव शिरी दिधला होता पर्वत, वात आकर्षण विद्या बहुत जाज्वल्य मिरवे या पासी. तरी आता सख्य करून कार्य काय ते घे साधून, गुळ दिल्या पावे मरण विष त्या ते नकोची. या परी बोले आपांपती म्हणे हेची मानवते माझे चित्ती, सख्यासारखी दुसरी युक्ती योगा योग्य दिसेना. मग उदधी आणि द्वितीय वाते सवे घेऊनी मारुती ते कानिपाते घेऊनी त्वरिते परमप्रीतीने भेटले. कानिपातीही देवांसी नमन करीतसे अतिप्रीतीसी, नमन पुढे वायुसुतासी युद्ध का सोडिले म्हणितसे. हे कोणी बोले अनिळ की युद्ध कासया करिता तुंबळ, कवण अर्थी तयाचे फळ आम्हा लागी दाखवा. नाथ म्हणे तया मारुतीसी युद्ध करीत होता कासयासी. मारुती म्हणे का मनेसी तरी एका माझी या मिया बहुत यज्ञ करुनी गौरवोनी मच्छिंद्रनंदन परमादरे स्त्री राज्या कारण पाठवला आहे की तरी तयाचे असती जाती तेथे गेली या तयाप्रती भेटल्या तयाची समूळ वृत्ती बोधस्थिती आणतील. मग तो सांडोनी तेथील स्थान स्वदेशात करील गमन. ऐसी चित्ती कल्पना आणून युद्धालागी मिसळलो तरी आता असो कैसे हा गेली या स्त्रीराज्यास काही योग मच्छिंद्रास बोलू नये दुरुक्ती. ऐसे प्रकरणी भाष्य देऊनी अवश्य करावे यांनी गमन. मग माझे काही एक छलन होणार नाही नातासी. ऐसे बोलता वायुसुत अपांपती म्हणे बरवे ह्यात आहा म्हणून वदे मरुतसुत यात काय वेचतसे. मग हसूनी बोलिले कानिफानाथे आहा शंका आलिया तुम्हा ते तरी प्रयोजन काय आमुते मच्छिंद्रा ते बोलाया.
तरी सहसा मी मच्छिंद्रासी बोलणार नाही दुर्बलेसी. आणि संबोधुनी त्यासी तेथील येथे स्थापुकी ऐसे वदुनी करतळ भाष देऊन तुष्ट केले त्यास. मग आपण आपुल्या स्वस्थानास त्रिवर्गही चालिले सकळ गेले स्वस्थानासी. तो उदय झाल्या लोटली निशी. मग शिष्ट कटकेसी तेथून या निघाले. स्त्री राज्यात प्रवेशून नाना तीर्थक्षेत्र स्थान पाहत पाहत गजनंदन शृंग मुरडी पातला. तो ते गावीचे नृपासनी तिलोत्तमा मैनाकिनी मच्छिंद्रासह बैसोनी सभास्थानी सेवेलागी विनटली. तो कानिफनाथ फेरी आला करी राजद्वारी. सवे शिष्य कटक भारी तो द्वारक्षक शोधालागी धावले. शोधिता शिष्य नयनी तो कानिफा कळला कानी. मग जाऊन या राजांगणी वृत्तांत सुचविला. म्हणती महाराजा ग्रामद्वारी कानिफा सहनाथ परिवारी सातशे शिष्य समुद्र लहरी तव भेटी आलासे. हे कोणी मच्छिंद्रनाथ म्हणे पाहिला तया कोण पंथ एरी म्हणती म्हणवती नाथ कानपाठी करणी. ऐसे कोणी मच्छिंद्रनाथ परम दचकले तयाचे चित्त. म्हणे आला की गोरक्षनाथ पालटोनी नामाते तरी आता कैचे येथे रा राहू देईना या सुखाते. आहा तिलोत्तमा सौंदर्य माते लाधली होती प्रीतीने. परी तया माझी विक्षेप झाला की सैंधवे दुग्धघट नासला. तन्याये न्याय झाला प्रारब्धवशे आमुचा. आता असो कैसे तरी यासी न्यावे ग्रामा भीतरी. म्हणून सिद्ध करोनी स्वारी अप अश्वशिबिकेसह निघाला. त्वरे येऊनी ग्रामद्वारी परस्पर भेटी झाल्यावरी कानिफा पाहोनी हृदया भीतरी समाधान मिरवले. मग आदेशा होनी नमन रुजामे भरजरी कनकवर्ण मही पसरुनी योगद्रुम तयावरी बैसविला. मग कोण कोणाची समूळ कथा तदुनु पुसता गुरुचे पंथा. त्यांनी सांगितले समूळ वार्ता जालिंदर जन्मापासून. मग मच्छिंद्र म्हणे जालिंदरनाथ देता अनुग्रह उत्तमयात. तरी तू कानिफा नामसुत गुरुबंधू तो माझा. मग शब्दोशब्दी अधिकोत्तर वाढत चालली प्रेमलहर. मग वाहुनी गजस्कंधावर ग्रामा माझी आणिले. मग नाना युक्ती रचोनी चित्ती स्वयकरी मच्छिंद्र जती. एक मास अतिप्रीती कानिफा राहविला त्या स्थानी. राहिला परी तो नाथ कैसा तरी समूळ कथा सुधारसा. पुढीले अध्यायी श्रवणी वसा श्रवण होईल सकळिका. तरी हा भक्ती कथा सार तुम्हा वैष्णवांचे निजमाहेर. प्रपंची सांडूनी राहावे स्थिर या धवलगिरी येऊनी. धुंडीसुत नरहरिवंशी कवी मालू नामजयासी तो बैसला ग्रंथ माहेरासी. सुखसंपन्न भोगावया स्वस्ती श्री भक्ती कथा सार. संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर. पंचदशाध्याय गोड हा अध्याय पंधरावा.
ओव्या एकशे अठ्ठ्याण्णव. श्री कृष्णा अर्पणमस्तू. शुभम भवतु. श्री नवनाथ भक्तिसार पंच दशाध्याय समाप्त. हा नाथांची ही कथा केवळ एक गोष्ट नाही, ही आपल्या जीवनाला दिशा देणारी दिव्य परंपरा आहे. जालंधर, कानिफनाथ, मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथांनी दाखवलेला मार्ग आजही तितकाच तेजस्वी आहे. ही संपूर्ण नवनाथ श्रवणभक्ती सिरीज मी खास करून अशा भक्तांसाठी करीत आहे जे घरच्या कामामुळे, नोकरीमुळे, प्रवासामुळे किंवा शारीरिक अडचणीमुळे बसून वाचन करू शकत नाहीत. आपलं मन कितीही व्यस्त असलं तरी भक्ती कधीच थांबू नये, म्हणूनच ही श्रवणभक्ती मोहीम मी तुमच्यासाठी सादर करते. जर तुम्हाला नवनाथांचा दिव्य मार्ग ऐकायचा असेल तर हे संपूर्ण चाळीस अध्याय मी तुमच्यासाठी एक एक करून अपलोड करणार आहे. म्हणूनच व्यंकटेश ज्योतिष चॅनेल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि या पवित्र श्रवणभक्ती मोहिमेत आमच्या परिवारात सामील व्हा. चला, नाथांच्या कृपेचे प्रकाश आपणा सर्वांवर सदैव राहू दे. जय Alakh Niranjan, जय नाथ महाराज. पुढच्या अध्यायात पुन्हा भेटूया.